नमस्कार, मी प्रवीण ब्राह्मणे आणि माझ्यासोबत माझी सौभाग्यवती सौ वर्षा प्रवीण ब्राह्मणे. आम्ही पाचोरा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 7 मधून या ठिकाणी आदरणीय आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वात शिवसेनेच्या धनुष्यबाण या निशाणीवर उभे आहोत. पाचोरा शहरातील प्रभाग क्रमांक 7 हा सर्वसामान्य कष्टकरी गोरगरीब जनतेचा राहत असलेला हा भाग आहे. गेली अनेक वर्ष विकासापासून वंचित असलेल्या या प्रभागामध्ये आम्ही या ठिकाणी शिवसेनेकडून उमेदवारी करतो आहोत. माझी तमाम नागरिकांना या ठिकाणी आपल्या या चॅनलच्या द्वारे विनंती आहे की आपल्या प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि पाचोरा शहराचा विकास जो आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वात पाचोरा नगर परिषदेच्या माध्यमातून झालेला आहे, आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आदरणीय सुनीताताई पाटील यांच्या माध्यमातून 2.5 वर्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या कार्यकाळात आणि त्यांच्या नगरसेवक पदाच्या काळात त्यांनी ज्या पद्धतीने या शहराचा विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो सर्व बाबी लक्षात घेता जनतेने या ठिकाणी शिवसेनेच्या पाठीशी आपलं पाठबळ उभं करून शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आदरणीय सुनीताताई पाटील आणि जनरल कॅटेगरीमधून मला प्रवीण हरिश्चंद्र ब्राह्मणे आणि SC category महिला या प्रवर्गातून माझी पत्नी सौ वर्षा प्रवीण ब्राह्मणे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावं, ही रस्त्यावरच्या कार्यकर्त्याची, सर्वसामान्य कार्यकर्त्याची जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी लढाई आहे. त्यामुळे सर्व तमाम माता भगिनींना मी याद्वारे निवेदन करतो की त्यांनी कृपया आपला मतदान रूपी आशीर्वाद आमच्या पाठीशी या ठिकाणी देऊन आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.